आम्हाला सुद्धा आनंदच होतो दोन भाऊ एकत्र आल्यावर आम्हाला पण आनंदच होतो ना अशा त्यांच्या भेटी वारंवार घडाव्यात आणि लोकांच्या मनातला समरम दूर व्हावा एवढंच मी सांगेन शेवटी भाऊ आहेत कुटुंब आहेत लहानपणापासून जन्मापासून दोन भाऊ एकत्र आहेत ते जर भेटत राहिले तर त्याचा एक सकारात्मक ऊर्जा बाहेर येते सकारात्मक ऊर्जा राजकीय त्याला पॉझिटिव्ह ज्याला आपण पॉझिटिव्ह एनर्जी म्हणतो ती आली की लोकांना जरा बरं वाटतं ना शेवटी ठाकरे आहेत कोणी किती उड्या मारल्या तरी ठाकरे हे ठाकरे आहेत लक्षात आणि आणि अमित शहा आणि मोदी यांनी ठरवलेलं आहे की महाराष्ट्रातून ठाकरे नाव किंवा ठाकरे ब्रँड हा संपवायचा हे अमित शहाचं एक स्वप्न आहे आणि ते स्वप्न साकार करण्यासाठी एकनाथ शिंदे आणि त्यांचे चाळीस चोर हे त्यांचा एक पक्ष स्थापन झाला पण तरीही ठाकरे ब्रँड हा असा सहज कोणाला अमित शहा सारख्या नेत्यांना मिटवता येणार नाही तुमच्या हातामध्ये न्यायालय चुनाव आयोग वगैरे असलं तरी ठाकरे ना हे मी परत परत सांगतो ठाकरे पर असं म्हटलं जात की दोन भावांना एकत्र आणण्याचं कौशल्य जर आता कोणामध्ये असेल तर ते संजय <laughs> ते दोघांचेही मित्र प्रश्न मित्र असण्याचा नाहीये प्रश्न आता हा तो राजकीय आहे आणि आमच्यामध्ये व्यक्तिशहा जी नाती आहेत भावांचं नातं असेल मित्रत्वाचं नातं असेल त्याच्यामध्ये आमच्यामध्ये कुठे वाद नाहीये महाराष्ट्राच्या शत्रूशी कोणी हात मिळवणी करू नये ही आमची भूमिका ज्याने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसासाठी स्थापन केलेल्या शिवसेनेचे तुकडे केले तो पक्ष विकत घेतला आणि विकत घेतलेला पक्ष शिंदेच्या हातात सोपवला अशा प्रवृत्तीशी कोणत्याही प्रकारे कोणी संबंध ठेवू नये हात मिळवणी करू नये ही आमची भूमिका आहे हे महाराष्ट्राचे शत्रू आहेत तर कोणत्याही ठाकर्यांनी महाराष्ट्राच्या शत्रूशी अशा प्रकारे हात मिळवणी करणं म्हणजे महाराष्ट्राच्या एकशे सहा हुतात्म्यांशी बेमानी करणं ही आमची भूमिका